हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि सकाळी उजेड खूप लवकर व्हायला लागला आहे आता हल्ली हल्ली आणि पाऊस 3-4 दिवसापासून एवढा पडत होता ना की वातावरण खूप थंड झालं आहे. सकाळचे 5:30 वाजले आणि मी थोडंसं स्वतःला फ्रेश केलं आणि म्हणते चला केस वगैरे विंचरली ना की थोडंसं अजून वेगळीच एनर्जी निर्माण होते. आणि त्याच्यानंतर मला थोडंसं वॉक करायचं आहे, म्हणजे आमचा बाहेरचा जो वरांडा आहे, बाहेरचा जो पॅसेज आहे तिथे छान मी वॉक करेन आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागेल. सो आज मी खूप खुश आहे. तुमचं खूप सारं प्रेम, खूप जणींनी मला छान छान एवढ्या कमेंट्स केल्या की मला मी नर्वस झाली होती किंवा मला जे म्हणजे फील करत होती ना, तर खूप एनर्जी फील झाली मला. आणि म्हटली चला आपण आता राहायचं नाही, थांबायचं नाही कुठेही, आपण काम करत राहायचं, आपलं जे आहे ते प्रामाणिकपणे आपण काम करूया. सो थोडीशी चालली वगैरे आणि त्याच्यानंतर म्हटली व्हिडिओ आपल्याला स्टार्ट करायचं आहे, कारण मी विसरलीच होती. कंटिन्युअसली 10 दिवस माझं जसं एक रुटीन मी फिक्स केलं आहे ना, त्यानुसार माझ्या लक्षात नाही आलं की हां आपण ब्लॉग शूट करायचा आहे. सो एनिवेज, हे तुमच्या खातीर मी आज पुन्हा स्वतःला चॅलेंज करून सगळ्या गोष्टी नव्याने करते आहे. सो एक पुन्हा नव्याने सुरुवात असं म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण प्रचंड मागचे काही खूप महिने मला त्रास देखील झाला आणि मी बिझीसुद्धा देखील होती, तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. सो चला आता सकाळची जी भांडी वगैरे होती रात्री घासून ठेवलेली, ती सकाळचं उठून पहिलं माझं ते काम असतं. आणि सगळ्यात मला कंटाळवाणी काम म्हणजे ना की ही भांडी लावायचं खूप कंटाळा येतो. एक वेळ मी ढीगभर भांडी घासेन, पण ही भांडी लावायचा मला प्रचंड कंटाळा येतो. सो एनिवेज, ते आता लावून घेतलेलं आहे मी आणि आता पटकन हे करून घेते, कुकर लावून घेते, म्हणजे जेणेकरून माझं जे अर्धं काम आहे ना, कुकर झाली ना की पटापट आपल्याला गॅस चुला रिकामे मिळतात इतर गोष्टी करण्यासाठी. म्हणून मग मी इथे काहीतरी असं आवाज आला मला कट करून, मला वाटतं ट्रॉलीचं काही असं निसटली वगैरे की काय, म्हणून मी ते चेक करत होती. नाहीतर मग आत्ताच लावली होती फेब्रुवारीमध्ये आणि मग पुन्हा काहीतरी काम आलं किंवा काहीतरी झालं, पुन्हा गोंधळ माझा उडून जाईल. सो त्याच्यासाठी मग मी पुन्हा रिचेक करत होते आणि हळूच मी लावते. मी खूप काही गोष्टी ना स्वतःच्या कष्टाच्या आहेत, त्याच्यामुळे खूप जाणीव निर्माण होते. आणि जेव्हा आईवडिलांच्या टायमाला कसं व्हायचं की त्या गोष्टीची किंमत कळायची नाही, त्याच्यामुळे हट्टपणा असायचा. हट्टपणा आम्ही केला नाही कधी, पण तरी पण ते एक त्याची किंमत ही फक्त जो माणूस कष्ट करतो त्यालाच माहिती. सो आता हे आम्हाला जाणवते की अलगद सगळ्या गोष्टी करायच्या, आपल्याला ही गोष्टी पुन्हा मिळत नाही, सारखी सारखी मिळत नाही आणि आपली केपेबल नाही आहे तर आपण सारख्या सारख्या त्या गोष्टी करण्यासाठी, म्हणून मी थोडंसं काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी करत असते. सो कुकर लावून झालेले आहे, डाळ भाताचा कुकर लावलेला आहे आणि ते रात्री मी साबुदाणे भिजत घातले होते. विचार केला होता की आयांशला साबुदाण्याची वडे बनवेन म्हणून, पण मला तेवढा उशीर होणार होता, मला माहिती होतं, म्हणून मग मी विचार केला की आयांशला चीज पराठा देईन आणि आमच्यासाठी साबुदाण्याची खिचडी करेन. प्लस मी हे रात्री काल सुट्टी होती त्याच्यामुळे मग मी सॉरी ही काल नाही रविवारी सुट्टी होती म्हणून मग मी ही भाजी साफ करून ठेवली होती. आणि त्याच्यानंतर म्हटली चला हे 1-2 दिवसामध्ये आपल्याला होऊन जाईल. सो मी बेसिकली शुक्रवार किंवा शनिवारच्याच पालेभाज्या घेऊन येते, म्हणजे 1-2 दिवस आपल्याला होऊन जातात. आणि आठवड्यातून 2-3 वेळा पालेभाज्या मी म्हणजे माझ्या जेवणामध्ये असतातच. सो इथे छान धुवून घेतली आणि माती तुम्ही बघितलीत की भरपूर आली होती. सो ती 2-3 वेळा पाण्यात धुतलं आणि तरी पण मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे मेथी. आणि आता इथे पीठ मळून घेते आहे. भाजी 4-5 पाण्यातून धुवून घेतली, क्लीन करून घेतली. त्याचा जो हे असतो देठ असतो तिथे माती वगैरे असते, त्याच्यामुळे ती 2-3 वेळा पाण्यातून धुतो ना तेव्हा त्याचा कलरच बदललेला असतो. सो आणि ती थोडीशी मी पाण्यात भिजवून पण ठेवली होती, म्हणजे अजून जर आतमध्ये कुठे वगैरे असेल माती तर ती वितळून जाईल. तर छानपैकी भाजी चिरून घेतली आणि आता आपण फोडणीला करूया. मी माझ्या पद्धतीने कशी करते ती तुम्हाला दाखवते. सो थोडंसं तेल घेतलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकल्या, अर्धा कांदा त्यामध्ये टाकलेला आहे आणि छान शालो फ्राय होऊन द्यायचा. कोणी कोणी कांदा टाकत नाही, पण मला पर्सनली पालेभाज्यामध्ये खूप आवडतो. सो त्याला छान असं मी परतून घेते आहे. आणि भाजी तर चिरून एका साईडला ठेवली होती, त्यातलं पाणी आहे ते सुद्धा निथळत आहे एका साईडला. आणि एक जाडीशी तिखट मिरची ती मध्ये चिरून कट करून त्याच्याशी बारीक अशी चिरून घेतली आहे आणि छान ती परतून देखील घेतली आहे. सो 10 मिनटापूर्वी ही मुगाची डाळ मी भिजत घातली होती, म्हणजे थोडी भाजीची जी आपली असते ना उंडी कमी वगैरे असेल ना तर मग आपला डाळीचं वगैरे टाकून आपण वाढीव बनवू शकतो. सो भाजी माझी बरोबर होती, तरी पण मला कसं थोडंसं मुगाची डाळ टाकून खायला मला खूप आवडतं, त्याच्यामुळे. सो आता इथे मी छान भाजी निथळून घेतली होती, तर मी ही करून घेतलेली आहे, त्यामध्ये टाकली आहे. कोणी कोणी अख्खाच्या अख्खा तसंच टाकतं, पण मग ते खाताना ना अख्खा अशी म्हणजे एकदम वेगळंच फील होतं ते. पण मला ना असं चॉप करूनच भाजी कुठली पण पालेभाजी करायला आवडते. सो आता तशीच मी ठेवणार आहे, ती 10 मिनटं नरम होणार का असं ठेवते, कारण त्याचा जो कडवटपणा असतो ना तो निघून जातो पाण्यामार्फत. सो एका साईडला भाजी नरम करायला ठेवली आहे आणि माझी डाळसुद्धा झालेली आहे, मस्त अशी डाळ झाली. कारण दीपक आज घरी आहे, त्याला सुट्टी आहे घरी, त्याच्यामुळे मग आयांशला तो डेकेअरला ड्रॉप करणार नाही, तो घरीच ठेवेल. म्हणून मग म्हटली चला डाळ भाताची आपण कुकर पण लावून घेऊया. आणि आता ते भाजी पण माझी नरम झाली होती, डाळ एका साईडला करून ठेवली होती. आणि जी डाळ होती म्हणजे ही जी भाजीमध्ये डाळ टाकली होती ती छान अशी नरम झाली आहे. आणि आता वरून मी हळद टाकते, सोबत मीठ टाकते. मीठ कमी करते कारण आपल्याला ना पालेभाज्यामध्ये अंदाज कळत नाही की मीठ कितपत लागतं, म्हणून ते काय आपण एकदाच मध्ये टाकलं ना ते पूर्ण एका साईडनं सगळीकडं कोटिंग होत नाही, म्हणून सगळीकडे असं पसरून टाकायचं, मग एक अंदाज येतो. ते एका ठिकाणी टाकलं तर ते मध्येच अशी खारट होऊन जाते. सो छान आता 10 मिनटं ठेवणार आणि मग नंतर गॅस बंद करून मी ठेवणार. सो तोपर्यंत मी एका साईडला माझं पीठ पण मळून झालं होतं आणि ते नरम देखील झालं होतं, म्हणून मी ते आणि छान असे उंडे करून घेते आहे. तोपर्यंत माझी भाजी छान नरम होऊन जाईल. आणि चपात्या मी नेमक्या मोजक्याच करते, कारण शिळ्यात पीठ मी फ्रीजमध्ये वगैरे असं काही ठेवत नाही आणि जेवढं पाहिजे तेवढंच करते. सो इथे भाजी पण छान माझी नरम झाली आहे आणि ह्यामध्ये मी ॲड करणार आहे खोबरं ॲड करून ठेवणार आहे, ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. आणि आता माझं सगळं आवरलं होतं बऱ्यापैकी, म्हटले चला ठीक आहे थोडंसं गरम पाणी वगैरे घेऊया. सकाळची मी काय घेते काय नाही, कसं स्टार्ट करते माझं रुटीन मी हळूहळू पुढे तुमच्यासोबत शेअर करेन, कारण खूप टायमानंतर मी व्लॉग शूट करते ना, तर मलासुद्धा असं कन्फ्युजन वाटतं की नेमकं काय करावं, काय शूट करावं. सो एनिवेज,
तर बऱ्यापैकी माझं आवरलेलं आहे आणि आता निवांत म्हटली पाणी पिऊया, गरम पाणी पिऊया. आणि मी सकाळचं उठून काय खाते हे सुद्धा मला शेअर करायचं आहे, कारण मलासुद्धा माहिती नाही की काय कसं करायचं. मी सुद्धा यूट्यूबवरती सर्च करते, बट हे काही 10 दिवस ना मला एवढं बेटर फील करते, एवढं बेटर फील करते ना. मी वेगळं काही करत नाही आहे, मी घरचं जे माझं होतं तसंच फॉलो करते, बट त्या गोष्टी काही प्रमाणात करते आणि केव्हा कधी काय केलं पाहिजे ते करते. बाकी असं वेगळं मी काही फॉलो करते किंवा असं अशातला भाग नाही, मला तेच कळत नाही काय करायचं. सो आता चपात्याचं पीठ मळून झालेलं आहे आणि डाळ कुकरमध्ये डाळ भात लावला होता आणि भाजीसुद्धा झालेली आहे. सो भाजी नरम होते आणि पीठ पण मी छान मळून त्याचं उंडे करून घेतले. सो आता इथे बसून गरम पाणी पिते. अर्धा तास उरलाय माझ्याकडे, चपात्या करेन पटकन आणि आयांशचा टिफिन पॅक करेन आणि त्याच्यानंतर मला बनवायचं आहे साबुदाण्याची खिचडी. सो आयांशला दीपक उठवेलच आणि त्याची तयारी करेपर्यंत माझी साबुदाण्याची खिचडी होऊन जाईल आणि त्याच्यानंतर मग मी निवांत बसेन वगैरे, कारण दीपक आहे सगळ्या गोष्टी करायला नंतर हळूहळू, म्हणजेच इकडे तिकडे पसारा वगैरे आहे. सो आम्ही दोघं मिळून असं मॅनेज करतो, कारण त्यालासुद्धा माहिती आहे तर माझी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे मला माझ्या एकटीवरती सगळं सोडून म्हणजे चालणार नाही आहे. त्याच्यामुळे मी आता सध्या असा विचार केला की फक्त स्वयंपाकाचं बघायचं आणि बाकीच्या गोष्टी जशा राहतील किंवा जशा असतील तशाच ठेवायच्या, कारण जास्त त्याचा त्रास किंवा ताण करून घेतला ना की मग तो त्रास होऊ शकतो. म्हणून जसं जसं आहे तसं तुम्ही बघता माझ्याकडे आता कितपत दिसलं असेल हे मलाही नाही माहिती माझ्या व्हिडिओमध्ये, बट ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, जे असेल ते असेल, राहू दे. लहान बाळ आहे, इकडे तिकडे टाकून ठेवतो वगैरे. हां, बट आता परवा सुट्टी आहे, त्याच्यामुळे थोडंसं घराची साफसफाई करेनच, स्वतःच्या तब्येतीची काळजी करूनच घेईन, कारण जेव्हा सुट्टी असेल तर तेव्हा हळूहळू हळू करणं गरजेचं असतं आणि जेव्हा कामावरती जाऊ तेव्हा नाही, तसं असलं तरी चालतं. त्याच्यामुळे आता बघू. सो मी पाणी तापवायला ठेवलं आहे आंगोळीला आणि त्याच्यानंतर मग त्याला तयारी करू आणि मग माझं जाऊ. सो आज बेसिकली मी 6 to 8 पर्यंत, म्हणजे 6 ते 8 पर्यंतचं रुटीन तुम्हाला शेअर करायचं होतं, तेच मी केले. सकाळी थोडी उठली लवकर ना, तर मी बाहेर चालत होती आणि मी त्या ह्याच्यात नव्हती की पटापट शूट करावं, आणि मी फक्त आज चालली आणि थोडंसं बॅकचं असतं ते अप अँड डाऊन असं बेंड करतो तेवढंच केले. सो ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि त्याच्यानंतर मग मी स्टार्ट केलं. सो माझ्या डोक्यात हे नव्हतं की व्हिडिओ स्टार्ट करायचा, आणि नंतर मला ती एनर्जी आली की चला ठीक आहे आपण करूया, म्हणून मग मी स्टार्ट केलं आहे.
बाहेर बसली होती तोपर्यंत भाजीसुद्धा वाफेमध्ये शिजली होती आणि वाफेमध्ये ठेवलं ना की त्याचा अजून जो कडवटपणा असतो तो निघून जातो. आणि त्या अगोदर मी 2 चमचे ओले खोबरे त्यामध्ये टाकून ठेवलं होतं, म्हणजे ते जे खोबरं असतं ते सुद्धा नरम होतं. गॅस चालू असताना मी खोबरं टाकत नाही, त्या वाफेमध्येच जे खोबरं असतं ना ते छान नरम होतं आणि जेव्हा खाताना ना ते दाताखाल वेगळं लागतं, खूप सुंदर लागतं. माझ्या आई करते, माझ्या मम्मीकडे जसं करतात म्हणून मला सवय आहे, बाकी त्याच्या मागचं काही लॉजिक आहे मला माहिती नाही. गॅस बंद झाल्याच्या नंतर वरून खोबरं टाकायची ही सवय आहे आम्हाला, त्यामुळे सो एका साईडला शेंगदाणे भाजून घेते आणि एका साईडला माझ्या चपात्यासुद्धा करून घेते. माझा तवा थोडा खराब झाला आहे, म्हणजे तो काळा खालून लगेच करपतो आणि माझ्या इथे सुद्धा गॅस ना खूप फास्ट आहे, त्याच्यामुळे ते जास्त चपात्यांना करपल्या जातात. तवा मला चेंज करायचे आहेत. खूप सारी अशी भांडी आहेत, अडगळीची भांडी जी मी वापरत नाही आहेत, तर ती मला काढायची आहेत. हो, पण त्या अगोदर मला वेळ पाहिजे हे सगळं करण्यासाठी. सो सगळं म्हणजे जेव्हा स्वयंपाक चपात्या वगैरे आवरल्या होत्या ना तेव्हा मला आयंशला उठवायचं होतं. उठवायला गेली तर त्याचं अंग थोडं गरम होतं आणि मग त्याला असं म्हणजे ताप वगैरे आला असेल तर मी त्याला शाळेत सोडत नाही. आणि तसंही दीपक आज घरी होता, म्हटली चला ठीक आहे आज नको जाऊया. सो त्याच्यामध्ये माझी 15 ते 20 मिनटं निघून गेली आणि म्हटली चला ठीक आहे, त्याला त्याची तयारी करायची नाही आहे तर आपण सावकाश करूया. सो इथे साबुदाण्याची खिचडी करते. रेसिपी नाही मला पॉसिबल तेवढी, कारण ऑलरेडी मी मेथीच्या भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. सगळ्या गोष्टी रेसिपी दाखवणं म्हणजे पॉसिबल होत नाही, तरी पण एक साधी खिचडी करतो तशी मी केलेली आहे आणि खूप छान करते. म्हणजे सुटसुटीत माझ्याकडनं होते, मला त्याची किचकिचीत किंवा चिकट चिकट मला आवडत नाही. सो साईडला एका साईडला ठेवलेली आहे आणि चहासुद्धा दीपकसाठी ठेवला आहे. सो पटापट आवरून घेते. 8:30 वाजायला नुकतेच होत आहेत, मला 9 वाजता घरातून निघायचं आहे. सो बऱ्यापैकी माझं काम सगळं आवरलं आहे, स्वतःची तयारी करेन आणि छानपैकी आम्ही दोघंही बसून तिघंही बसून छान असा नाश्ता करून मी ऑफिसला निघेन.
चपात्या झाल्यात माझ्या आणि एका साईडला होते खिचडी साबुदाण्याची. सो अशी सुटसुटीत करायला ठेवली आहे मी पूर्णपणे, म्हणजे ती व्यवस्थित नरम पडेल, नाही तर खालती चिकट होऊन जाईल. आणि आज डाळ बनवली आहे. सो ह्या स्टीलच्या टोपामध्ये आज डाळ बनवली, कारण माझा तो जो जर्मनचा टोप होता तो खराब देखील झालाय. आणि त्यानंतर हे सुद्धा फ्राईंग पॅनमध्ये मी आज भाजी बनवली आहे. सो माझा स्वयंपाक पूर्ण आवरलेला आहे आणि मी गॅलरीमध्ये येऊन बोलते, कारण घरामध्ये गाणी लागली होती देवाची आणि ते थोडंसं म्हटली 2 मिनटं बंद कर, दीपकला म्हणाली तर आयंश रडायला लागला. सो त्याची थोडी तब्येत ठीक नाही, किरकिर करतोय. सकाळी उठला ना तर त्याला शाळेत पाठवण्याची सगळी मी तयारी केली, पण त्याचं अंग गरम झालं म्हणून मग म्हटली नको ठीक आहे. आणि तसंही उद्या सुट्टीच आहे, तर टीचरला तसं मेसेज करून टाकलेला आहे, त्याला उठल्यावर त्याचं सिरप द्यायचं, त्या अगोदर त्याला नाश्ता करून घ्यायचं आहे. सो मी पण आता माझा स्वयंपाक सगळा आवरला, तुम्हाला मी शेअर केलेला आहे. सकाळी 6 8 वाजवायचा प्रयत्न करत होती, पण 8:30 वाजले, कारण यशला उठवे उठवेपर्यंत मग ते थोडंसं अंग वगैरे गरम आहे म्हणून 8:30 वाजले. सो आता माझा नाश्ता वगैरे करून घेऊन मी तयारी करते म्हणजे ऑफिसला जाण्यासाठी आणि दीपक आणि मी एकत्र बसू आणि दीपक मला ड्रॉप करेल स्टेशनला. सो इथपर्यंत ब्लॉग होता, मी तुमच्यासोबत शेअर केलेला. I hope तुम्हाला तो आवडला असेल. माझी गडबड सकाळपासूनची आणि खूप काही गोष्टी शेअर करायच्या आहेत तुमच्यासोबत आणि जस्ट ही जर्नी तुम्हाला माझ्यासोबत खूप ही करायची आणि मलासुद्धा ह्याच्यामध्ये प्रचंड ग्रो करायचं आहे. तर चला, <laughs> माझ्या चेहऱ्यावरती ती चकाकी तुम्हाला दिसत असेल, कारण 10 दिवसापासून मी खूप काही गोष्टी करते माझ्या ह्याच्यामध्ये. आणि जेव्हा माणसाला कळतं की हां दुखणं स्टार्ट होतं किंवा काय होतं, तर आपला स्वतःलाच उभं राहायचं ना, तेव्हा माणूस खरंच आर की पार सगळं करून मोकळं होतो. आणि मी पण आता तेच करते, कारण मला माहिती आहे की मी उठल्याशिवाय कुठली गोष्ट होणार नाही आहे आणि मला दुसऱ्यांवरती डिपेंड राहायला अजिबात आवडत नाही, का राहावं असं वाटतं मला. ठीक आहे, एनिवेज चला आता बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे होते करा. बाय.